Hello students and my dear friends. Today we are going to learn how to pronounce basic English reading. बघा मित्रांनो, आपण इंग्रजी वाचायचा प्रयत्न करतो, पण बऱ्याच चुका होतात. आपल्याला बरेच असे शब्द आहेत, जसे अक्षर आहेत, त्यांचा उच्चार आपल्याला बरोबर करता येत नाही. इथं काय सांगितलं बघा, इंग्रजी वाचन एवढे सोपे आहे सर, it is right. इंग्रजी वाचन एवढे सोपे आहे, परंतु आपल्याला काही मी जे ट्रिक सांगत आहेत त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. It is most important in your English language. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहा, AU म्हणजे काय तर आ. बघा इकडे AU म्हणजे काय, याचा उच्चार आपल्याला आ करायचा आहे आणि तो उच्चार कुठं करायचा आणि कसा करायचा. एखादा शब्द दिला असेल सर तर त्या ठिकाणी आपल्याला कसा उच्चार करायचा पहा. आता मित्रांनो इथं AU मी लिहिलेला आहे बघा, AU आ, पण इथं याचा काय होईल मग AU चा इथं आ. बघा उच्चार करणे फार महत्वाचे आहे आ. आणि हे काय आलं TH Prachi सांग, देवानी प्राची सृष्टी. बघा TH थ, बघा TH थ, आ थ, आणि OR च र, अर, अर म्हणजे फक्त र लिहा, ऑथर. बघा इतका सोपा उच्चार आहे पण आपल्याला लक्षात नाही. त्याला पूर्ण यूच उ, no, it is no U, उ, it is आ. लक्षात ठेवा की मी तुम्हाला एवढं सांगतो, तुम्हाला कळकळीनं मित्रांनो, कशामुळं तर तुम्हाला पण बेसिक इंग्लिश आली पाहिजे. उच्चार आले तरच आपलं इंग्रजी वाचन योग्य प्रकारे होणार आहे. It is most important point sir. Open your notebooks and write down all points. बघा दुसरं आहे, आता हे पहा आ, इथं काय एयूचं होईल आ, इथं पहा एयूचा उच्चार काय करायचा आपला आ, हे एवढं समजलं. नंतर टीओचं टो, नंतर हे पहा हे दोन आहेत. आता हे मॅटिक, मग लिहायचं कसं बघा इथं, इथं पहा ऑटो मॅन आहे म्हणजे मे, ऑटो मे टी ऑटोमॅटिक. असा एकदम सोप्या प्रकारे बाळा इकडे बघ, ऑटोमॅटिक हे आपल्याला एकदम साध्या सिंपल सरळ भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंग्रजी बाबतची काही मनामध्ये काही जर शंका असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत जावे ही विनंती आहे. आता पहा हे काय एलच एल ए यू, पहा हे एलचं ल होतंय, एल एचं लच एलचं ल झालं, पण ए यूचं काय होतंय अ ल.
हे फार महत्व. एवढं एलचं ल, एयूचं अ, म्हणजे काय झालं? ल. आणि एन म्हणजे काय? अनुस्वार आहे. लर्न. नाकातून आपण जेव्हा बोलतो का ना एखादा अक्षर, तेव्हा न चा उच्चार इथे ल लिहायचं का नाही, फक्त हे आपल्याला अनुस्वार द्यायचा लॉ. आणि CH सीच CH launch. बघा, एवढा सोपं आहे. बघा, हे आपल्या लक्षात आलं तर बघा इकडे बाळा, कम here fast. ए बाळा, इकडे बघ. राहुल, इकडे पहा, पुढे बघा. पुढचं इकडे बघ, त्याला त्याला सांग, इकडे बघू ना, वाजून पुढे पहा. आता अ डी अंस. पहा, हे काय होईल? एयूच अ, डी आयच डी आणि ENC अंस. इकडे पहा, लक्ष द्या इकडे. आपल्याला एवढं हे करायचं मित्रांनो की आपलं जे लक्ष आहे ते समोर असलं पाहिजे. आपण कोणत्याही राहतो बाजूमध्ये आपल्याला कळत नाही, पण आपण जे काम करतो ते नीट केलं पाहिजे. कोणतंही एखादं काम हातात घेतलं तर ऑडियन्स हे आपल्याला ऑडियन्स म्हणतात. पहा, मी जर सांगत आहे तर त्या ठिकाणचा समोरचा ऑडियन्स बरोबर पाहिजे, म्हणजे ऐकणारे. हे ऑडियन्स हे लक्षात ठेवा. समजलं तुम्हाला? राईट. आता पुढे पहा, हे काय? एयूचं अ. एयूचं काय होईल? पहिल्यांदा अ लिहा. आता हे टीयूचं, TUMN Ottoman. काय? ऑटम. मन नाही म्हणायचं, फक्त अ ट म हे लक्षात ठेवा. ऑटम. अ हे टी ट आणि एम एन जरी असलं तर त्याला न उच्चारायचं, फक्त ऑटम हे लक्षात ठेवायचं आहे. आता SAUC काय होईल? स्वा. स्वा, SAU स्वा. एस स, एयूच अ. से पहा, एस काय होईल? हे स आणि एयूच हे अ, म्हणजे स्वा. आणि सीच, आता बरेच म्हणून सी म्हणून क म्हणतात. नाही सर, सी म्हणजे आम्हाला क शिकून नाही. सी असं तर स म्हणायचं, श्वास. आलं लक्षात मित्रांनो? आता हे ASTRO astronaut लिहायचं का सर? ॲस्ट्रॉ लिहायचं. एच ॲ ॲ स्ट्रॉ, स्ट्रॉ, ॲस्ट्रॉ, स्ट्रॉ आणि not, NUT, NH ना आणि not, astronaut. आलं लक्षात? ॲस्ट्रॉनॉट. पुढे पहा, HAU H H हा नाही, एच ह. पहा, आधी पहा, एच काय होईल? ह. आणि एयूच अ म्हणजे हा. लक्षात ठेवा, हे काय इथं? ह. आणि एलच ल, हॉल. हे उच्चार तुमच्या मित्रांनो लक्षात आले की तुम्हाला 100% इंग्रजी वाचन येणार आहे. म्हणून तुम्हाला लक्षपूर्वक हे काय एयूचं सोपे सोपे आहेत आपल्याला शब्द असे नवीन नवीन घ्या. एयूचं अ, एकदम सोपा शब्द आहे. आणि टीओचं टो, ॲटो. आलं लक्षात? एकदम साध्या सरळ भाषेत मित्रांनो तुम्हाला मी सांगत होतो. पहा, एक्झॅक्ट. आता एचं काय होईल? ए झा. पहा, एक्स, एक्स एच झा, एक्झा, एक्स झा आणि स्ट, UST, हे एक्झा झा आलं पाहिजे, एक्झॉस्ट आणि एक्झॉस्ट हे जोड शब्द आहे, आपण त्याला ब्लेंड वर्ड म्हणतो, एक्झॉस्ट. आता हे काय? एलचं ल, बरोबर आहे. आता मित्रांनो, एयूचं काय होईल? ल. किती सोपं आहे, ल. हे एनचं लॉन, NDR काय ते? लॉन्ड्री. मग लिहायचं का सर? आता लॉन्ड्री असं नाही लिहायचं. एकदम जोड शब्द लिहायचा. लॉ एन ड्र, हे DRYचं ड्री, लॉन्ड्री, लॉन्ड्री. आता हे एफ एचं, एफ टू फल आहे आधी तुम्हाला हे तुम्हाला मी बाराखडी अगोदर पाठ करा म्हणलं मित्रांनो. बाराखडी पाठ झाली, मग तुम्हाला ब्लेंड वर्ड्स पाठ करायचे. ब्लेंड वर्ड्स पाठ झाले की जसं आपले स्वर आहेत A E I O U, त्यांचे उच्चार कसे करायचे हे आपल्याला मी बरेच माझे व्हिडिओ असे किती व्हिडिओ तुम्ही बघितले ना, 100% तुम्हाला येईल. हे एफ एचं काय ना फ, एयूचं फ आणि हे अल्ट LT हा काय आहे? ब्लेंड वर्ड आहे, म्हणजे जोड. मग आपण काय फॉल्ट. असे आपल्याला मित्रांनो प्रॅक्टिस करायचे. Practice makes man perfect. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.